नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा आपला दौरा आहे Sanjay Gandhi national park, अ, तर ते बघायला आलो आहे आपण. तर त्याचं आजचं स्टार्ट करायचं झालं, से हाय.
से हाय.
तर पार्कबद्दल सांगायचं झालं तर सर्वात पहिले स्टार्ट करूया की इथे यायचं कसं. तर यायला बरेच ऑप्शन्स आहेत. तुम्ही बाय बस येऊ शकता, बाय ट्रेन येऊ शकता. माझ्या घरापासून हे फक्त सात किलोमीटर डिस्टन्सवर आहे. तर मी प्रेफर केलं की मी अ, स्कूटीवरच येऊ. सो आम्ही बाय बाईक इथे आलो आहे. आणि त्यानंतर सांगायचं झालं तर ट्रेन्सचे सुद्धा तुम्हाला बोरिवली स्टेशनला उतरायचं आहे आणि बोरिवली स्टेशनपासून अगदीच एक पाच दहा मिनिटाच्या अंतरावरच तुम्हाला संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर येस, आता आम्ही इथे पोहोचलो आहे आणि पोहोचल्यानंतर सर्वात पहिला प्रश्न आहे की पार्किंग. येस, जर तुम्ही तुमच्या स्वतःची ओन बाईक किंवा कार घेऊन येणार असाल तर पार्किंगची सुविधा आहे का? तर चला ते बघूया. तर इथे येतच तुम्हाला लेफ्ट हँड साईडला पार्किंग बघायला मिळणार आहे. Two wheeler, four wheeler parking available आहे. आणि त्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले अ, फक्त तुमचा कारचा नंबर किंवा टू व्हीलरचा नंबर इथे नोट करायचा आहे. ते तुम्हाला एक रिसीट देणार आणि पर आवरवर ticket आहे. सपोज जर आमची बाईक आहे तर टेन रुपीज पर आवर असं आहे सगळं. पार्किंगबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली. आता जाऊया ticket कडे. तर एंट्री फीस किती आहे ते बघूया आणि आपण आता एंट्री करूया. चला, स्टार्ट केलं आहे. तर इथे आहे की एंट्रन्स. तर एंट्री फी किती आहे, ticket काउंटर इकडे आहे. तर इथे ticket काउंटर आहे. तर मी ticket काउंटर तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला इथे बघायला मिळतं आहे की जर सपोज अबोव ट्वेल्व इयर्स आहे एज तर एटी फाय रुपीज ticket आहे आणि childrens between five to twen twelve years म्हणजे पाच ते बारा वर्षांपर्यंत फोर्टी फाय रुपीज आहे. तुम्ही मोटरसायकल, बायसिकल आणि इवन कॅमेरा जर मध्ये घेऊन जायचा असेल तर त्याचे तुम्हाला वेगळे चार्जेस पे करायचे आहेत. तर त्याचे चार्जेस आहेत टू थर्टी फाय रुपीज. चला, आपलं ticket काढून झालं आहे. तर मी तुम्हाला दाखवते. Eighty five rupees per person म्हणजे वन सेवन्टी रुपीज लागले. रिद्वीचं ticket नाही.
रिद्वीला ticket नाही.
येस, रिद्वीला ticket नाही. रिद्वी, काय बघायला चालली आहे तू?
काय बघायला? मंकी बघायला. Okay, you excited? Yes. Ticket काढल्यानंतर लगेच तुम्हाला एक मॅप बघायला मिळेल की इथे तुम्हाला काय काय बघायचं आहे किंवा वॉशरूम कुठे आहे, सायकलची सुविधा कुठे, वन राणी वगैरे कुठे, अजून काय सफारी ticket ची विंडो कुठे आहे, म्हणजे कुठे कुठे तुम्हाला तिकीट्स काढायचे, कान्हेरी चौकी कुठे आहे, तर पिण्याचे पाणी कुठे मिळणार, ते सगळं तुम्हाला इथे दिख दाखवलेलं आहे सगळं. मध्ये एंट्री केली आहे आणि मध्ये एंट्री केल्यानंतर इथे या चौकीवर चेकिंग करतात, म्हणजे तुमचं ticket तुम्ही काढलंय की नाही ते चेक करतात. त्याच्यानंतर पुढे गेलं की लगेच तुम्हाला काहीतरी आहे, दाखवते मी चला. इथे पुढे तुम्ही सायकल रेंटने घेऊ शकता. हे जे आहे संजय संजय गांधी उद्यान ते खूप मोठं आहे, तर ते फिरणं पायी शक्य नाही, तर तुम्ही सायकल रेंटवर घेऊ शकता. तर सायकलचं रेंट आहे eighty rupees per two hour. Kanheri केव्जला जाण्यासाठी इथे बसेस अवेलेबल आहेत, तर या बस तुम्हाला डायरेक्टली केव्सच्या तिथे सोडणार. तर तुम्हाला याचं ticket परचेस करायला लागतं. मी आता जाते आणि ticket सांगते किती रुपीज आहे ते.
Place for seat ना.
बस आली, बस आली, बस आली. मागे मागे लाईनमध्ये जायचं आहे आणि ticket तुम्हाला बसमध्येच मिळणार आहे. बसमध्ये तुम्ही बघाल प्रचंड गर्दी असते. आम्हाला बोथ the time जाताना आणि येताना बसमध्ये बसायला जागा मिळालेली नाही. आणि बसचं पर पर्सन ticket आहे तेरा रुपये. सो दोघांचे आम्हाला सव्वीस रुपये इतकं ticket पडलं. तर इथे टरबूजची प्लेट आहे तीस रुपये पर पीस. पर काय आहे, ग्लास आहे का? Okay, thirty rupees glass. आवडला? येस.
इकडे आपण.
कान्हेरी केव्जला आपण पोहोचलो आहे बसमधनं आणि तुम्ही बघा इथे तुम्हाला खायला थोडंफार मिळेल व्यवस्थित व्यवस्थित, म्हणजे सगळं फ्रूट्सच आहे अवेलेबल. पेरू, काकडी, टरबूज आणि लिंबू पाणी सगळीकडे सेम आहे. सो इथे म्हणतात ते कॅन्टीन पण आहे, पण ते आज बंद आहे, सॅटर्डे आहे. तर तर तुम्हाला याच गोष्टी खायला मिळतील, म्हणजे खूप जास्त हेवी काही खायला मिळणार नाही. सो तुम्ही तुमच्या बॅगमध्ये कॅरी करू शकता.
तू खाऊन घे पटपट.
तू खाऊन घे, तू खाऊन घे, तुझ्याकडे नाही येणार हे खाऊन.
बाय, मी चाललो.
ते ते
चला इकडे तुम्ही, इकडे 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 ना तुम्ही इकडे.
फेक. चल चल चल. हे माकड आमच्या मागेच लागले. रिद्वी, कसं आलं होतं ते? कसं आलं होतं? तू कशी घाबरली?
<laughs> कान्हेरी केव्जला तुम्ही हातात कोणत्याही गोष्टी घेऊन खाऊ शकत नाही. त्याचं कारण काय, हे बघा कुठे गेले. हां, इथे खूप सारे मंकी आहेत, खूप सारे माकडं आहेत, तर ते तुमच्या हातातनं कधी काहीही ओढून घेऊ शकतात. हे बघा, तर त्यामुळे बी अवेअर, काही खाताना आसपास बघून घ्या काय आहे कुठे आहे. बापरे,
हातात काहीच नाही ठेवायचं.
हातातून ओढून नेलं. त्या स्ट्रोलरमधनं नेलं शिवाय बेबीच्या स्ट्रोलर.
कुछ नहीं कुछ नहीं, वो नीचे वो खाने का सामान के बाद वो फेंक देगा बैग. वो देखो फेंक दिया उसने.
बॅग चाहिए क्या उनको?
डब्बे त्याच्यामध्ये काही असेल त्यांचं मग.
बापरे, अवघडच आहे.
ते ते खाली पिशवी फेकली बघ त्याने. ते खाली पिशवी फेकली बघ.
हां, ही वानरच आहे ना एकदम डेंजर आहे. बापरे, काय माकड आहेत. आणि यांनी आता एवढा धिंगाणा केला, एका स्ट्रोलरमधनं सगळं सामान काढून नेलं. बेबीसुद्धा होत आहे. बापरे, त्या दोघांचं भांडण सुरू आहे.
<laughs> कशी भांडण करते ते.
<laughs> असं काय काय चालू आहे?
यांचं एक अलग गँग आहे, यांची एक वेगळी आहे आणि त्यांची वर वरती गँग आहे.
हां
ते बेबीच्या चोरला म्हणून त्याने ते डब्बा चोरला ना, त्याच्यावरनं भांडण चालू आहे.
हां हो ना.
हो हो
बापरे,
गँगवॉर चालू आहे, गँगवॉर मुंबईमध्ये गँगवॉर चालू आहे.
आम्ही त्यांना घाबरून म्हणजे त्यांना बघून इतकं घाबरलो की डायरेक्टली एका ठिकाणी बसूनच घेतलंय. जबरदस्त, खूप माकडं आहेत आणि खूप भांडणं चालू आहे.
खूप फायटिंग चालू आहे त्यांची, एकदम जबरदस्त गँगवॉर आहे.
आम्ही आता काही बघायचं सोडून त्यांनाच बघतोय. <laughs> रिद्वी भारी आहे ना?
सिटिंग एरिया छान केला इथे पण.
हो ना. रिद्वी कसं आहे? रिद्वी, ते मंकी कसं करतं? कसं करतं? असं करतं. आणि कसं भांडत होतं ते? आणि रिद्वीकडे पण काकडी घ्यायला आलं होतं, हो ना? कसं काकडी दिली तू?
देऊन टाकली.
देऊन टाकली. रिद्वी सोडतच नव्हती काकडी, तिला काकडी पाहिजे होती. आणि आई मंकी आलं, आई मंकी आलं असं चालू होतं तिचं. केव्जला वरती आल्यानंतर सगळ्यात पहिली जी केव्ज आहे ती ही आहे.
ऑफिस में बैठते हैं अभी.
खूप सुंदर आहे, पण बंद आहे ती काही रिझनमुळे. आणि त्यानंतर इकडे पुढे गेल्यानंतर ही आहे दुसरी केव्ज. तर या केव्जला नंबर दिलेले आहेत बघा, लेणी क्रमांक वन किंवा टू. तर ही सुंदर आहे, इथे मध्ये जाता येतं आहे, आपण इथे मध्ये जाऊ शकतो, बघू शकतो. आणि माकडं इथे देखील आहेत. हे बॉस आहे, हा डॉन चाललाय बरं का.
कोण डॉन आहे?
हो.
इथे खूप सुंदर अशा मूर्ती कोरलेल्या आहेत बघा. काही चांगल्या अवस्थेत आहे, काही तुटल्या आहेत थोड्याशा. आता बऱ्याच वर्षांपूर्वीच्या ह्या आहेत लेणी, त्याच्यामुळे मग थोडंसं खराब तर होणारच. तर सेकंड लेणी बघितल्यानंतर तुम्हाला लगेचच एक खूप सुंदर समोर एक व्ह्यू बघायला मिळणार आहे. तर बघा इथून पूर्ण जे जंगल आहे ऑलमोस्ट ते सगळं दिसतंय, हो की नाही? खूप भारी ना. तर दीपकचं म्हणणं आहे की आम्ही त्या साईडने आलेलो आहे, तिकडनं जिथे बिल्डिंग दिसत आहे. हां राईट, तर चार बिल्डिंग मग अशी व्हिडिओमध्ये पण दाखवलं राईट. तर तिकडनं आम्ही आलो आहे, बसमध्येच आलो ऑब्विसली, पायी तर काय आलो नाही. आणि पा म्हणजे सायकलने येणंसुद्धा इतकं सोपं नाही आहे. लहान मुलं असतील तर अवॉइडच करा, कारण चढ उतारचा रस्ता आहे. तर आम्ही लिटरली बघितलं लोकांना की जे सायकलवर येत होते थकून जातात, किती वेळा बसतात. तर टाईम असेल तुमच्याकडे तर नक्कीच येऊ शकता, बट लहान मुलं असतील तर अवॉइड करा. त्याच्यामुळे आम्ही सायकल नाही रेंटने घेतली. या ठिकाणी कदाचित पावसाळ्यात आल्यावर खूप सुंदर वातावरण असेल, सगळं पाणी वगैरे इथे फ्लो होत असेल. आता सध्या नाही आहे, तरी पण काल परवा पाऊस होऊन गेला आहे, तरी थोडंसं बरं बरं वातावरण आहे, नाही तर खूप जास्त ऊन असतं इकडे. हे बघा किती छान व्ह्यू आहे, पण पावसाळा पाहिजे होता तर पाणी असतं इथे तर खूप सुंदर दिसलं असतं. तर kanheri caves आता आम्ही निघालोय आणि रिद्धी आणि रिद्धीच्या बाबाला खूप ऊन लागतंय नाही का? खूप ऊन आहे का? आणि काय व्ह्यू आहे, एक नंबर. मजा आली का बघून? हम्म क्लास. फक्त मागडं खूप आहे. <laughs> काय झालं, तुम्ही इकडे कुठे बसले होते?
आम्ही पकडा पकडा खेळत होतो.
पकडा पकडा खेळत होते. काय ग, काय खेळत होती? पकडा पकडा. चल तिकडे बस मग. मंकी आलाय पकडा पकडा खेळायला. तू मंकी सोबत खेळते का पकडा पकडा? खेळते? पकड मग मंकीला. पकडते? नको. चालू आहे. हा स्लायडिंग इथे पण.
स्लायडिंग. हो हो.
हा हे देखो, इथे येऊन ही पण मंकी होऊन गेली. हा ना, मंकी सारखं करते.
हम्म.
कसं कसं असं? ओ my God, monkey. तर आता सेम बस जी kanheri caves एंट्रन्सपर्यंत जाते, ती जाताना आपल्याला tiger safari सोडते. बघा, आता याच बसमधनं आम्ही उतरलो आणि इथनं पुढे चालत आलो आहे. तर आम्हाला एका ठिकाणी सांगितलं की इथे कॅन्टीन आहे, मे बी चेक करू. इकडे दीपक बघतायत. तर रिद्वीला थोडीशी भूक लागली आहे, बघूया खायला काही मिळतंय का. Let's check. आणि मग तुम्हाला आता tiger safari चं कसं आहे, म्हणजे कसं जाता येतं वगैरे ते सगळं मी तुम्हाला सांगते. हे बघा, इथे आले आपण, आलोय आता बोटिंग सेक्शनमध्ये. रिद्वी कुठे जायचंय? रिद्वीला बोटिंगमध्ये काही इंटरेस्ट नाही आहे. रिद्वीला जायचं स्लायडिंग करायला. इकडे स्लायडिंग दिसतंय ना रिद्वीला. हो, इथे जायचं का? जायचंय. तर इथे बोटिंगसाठी पण अवेलेबल आहे. टू सीटर बोट आहे आणि फोर सीटर बोट आहे. तर चार्जेस बघूया काय आहे. एक नंबर व्ह्यू वाटतोय इथे. काय करायचं, बोटिंग करायची का? करायची, ठीक आहे. कुठे? ठीक आहे सर.
रिद्वीला लाईफ जॅकेट घालते आता तिची आई.
येस, jacket रेडी.
ॲडव्हेंचरसाठी रेडी आहे का?
तिकडे फोनकडे पण रेडी. रेडी, डन.
येस, घे.
आता आईला, आई पण सेम सेम घाल.
Okay.
Ridvi, are you ready?
Yes.
Yes. मज्जा. रिद्वीच्या हसवायला का फेसवर तर जात नाही अजिबात. हा, रिद्वीचे बाबा पण रेडी आहेत मस्तपैकी आणि रिद्वी खूप खुश आहे. हो ना? इकडे ये, साईडला ते. Very good. आम्ही बसलोय बोट मध्ये. हो ना रिदू, मजा येते? खूप मज्जा. नदीमध्ये बोट नको घालू. छान छान. रिदू इतकी एक्सायटेड होती, रिदूला खूप मजा येते.
टर्न मारला आपण, आपल्याला याचं भेटलंय डक.
डक, हे बघ रिद्वीचे बाबा. वू! मजा मज्जा मज्जा, एकदम रिलॅक्स आहे ना रिदू?
मज्जा मज्जा.
कसं वाटतंय? रिलॅक्स हो. हम्म.
तुला काय जमलं नाही का पेडल?
ओ my God, हे बघ कुठं बसलं. <laughs> हो.
तुला गरज आहे का? समोर आता समोर आता टक्कर होणार आहे.
आता टक्कर देणार का आपण? टक्कर देणार आहे. हो माय गॉड, आता मोठा क्रॅश होऊ शकतो. सारखं सारखं सारखं. अरे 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 अरे.
आता बघ मी कशी बोट काढतो बघा.
हा, हो ना, इथे पण ड्रायव्हर.
हम्म
हा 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 हा. यो रिद्वी, रिद्वी,
आता बघ कशी बोट काढली बघ मी आता. स्मूथ काढली बघ आता मी.
रिद्वी हाय. रिद्वी घाबरली बरं का तिकडे.
<laughs> काही नाही, काही नाही, रिलॅक्स रिलॅक्स, काही नाही.
रिद्वी घाबरली. रिद्वी बघा बरं का कशी करते.
सर्वात फास्ट बोट आपलीच आहे. पाणी खराब आहे ना.
टिंग टिंग टिंग. सर्वात फास्ट आपली आहे.
हम्म
अरे बाप, ए हे अडकले का? अडकले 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 अडकले. रिदू मजा येते का? मजा येते. ओ वा, what a scene. एक नंबर क्लास. इकडे देखील ड्रायव्हर दीपक साहेबच आहेत नाही का? हे का घेतलं?
तुम्ही चालवतच नाही बोट.
ए मी थकले ते, मी स्टार्टिंगला घेतलं पण नंतर कंटाळा आला मला बस. हे आता इकडचं रिकामच चालू आहे. झालंय? ठीक आहे, बसली तू निवांत? ठीक आहे, डन. मजा आली. रिद्वीला आता जरा बोट कशी चालवायची त्याचं ज्ञान दिलं जातंय बऱ्यापैकी.
हाताने नाही, हाताने नाही, पायाने.
तिचे बाबा शिकवता की तिला बोट कशी चालवायची.
हम्म मार.
ए ती बोट खूप आपल्याकडे फास्ट येते. आत्ता वाजले चार आणि तर टू सीटर बोटची प्राईस होती एटी फाय रुपीज आणि फोर सीटर बोट असेल तर त्याची प्राईस आहे one seventy three rupees. Okay, इथे दिलं आहे, दाखवते मी तुम्हाला. तर हे आहे. तर ठीक आहे, आम्ही तसं आम्हाला फोर सीटरच बस सॉरी आम्हाला फोर सीटरच बोट मिळाली होती, कारण टू सीटर बोटला खूप जास्त number as compare to four seater. आम्हाला फोर सीटर दिलं आणि ते बरं झालं ॲक्च्युली, इकडनं तिकडनं आम्हाला जाता येत होतं, तर छान वाटलं मस्तपैकी. चला आता टायगर सफारीकडे चाललो आहे, बघूया आता पुढे काय आहे. तर हे बोटिंगवालं तर एक नंबर होतं, खूप छान मज्जा आली. इथे बघा ॲम्ब्युलन्स पण अवेलेबल आहे आणि हे हॉस्पिटल आहे, म्हणजे in case any incident happen तर आपण इथे हॉस्पिटल यूज करू शकतो किंवा हे पण आहे. चला बस आली आमची, आम्ही ticket काढलं आहे. तर सी आपण बसू ना, आपला नंबर येईल ना? नाही, ticket तुमच्याकडे, तुम्ही माझ्याकडनं घेतला ना. तर जंगल सफारीची या टाईपची बस असते, त्यावर मस्तपैकी लायन टायगर असं आहे सगळं.
तर टायगर सफारीसाठी ticket चार्जेस आहे वन वन थ्री, एकशे तेरा रुपये पर हेड. आणि चिल्ड्रन्स जर बारा वर्षापर्यंत असतील, पाच ते बारा वर्ष, तर त्यांच्यासाठी पंचेचाळीस रुपये.
हम्म, दो.
हो, चल, डन.
दुसरी बस किती वेळ लागेल? आपण लास्ट आहे.
आपण लास्ट आहे.
हम्म.
काहीतरी किती लोक बसतात त्यात?
सत्तावीस तीस आहे का?
तीस का?
सीटर बस आहे, अठ्ठावीस झाले.
ओके.
अच्छा, अजून दोन जण येतील. तर आम्ही टायगर सफारीच्या बसमध्ये बसलोय. बघूया आता काय दिसतंय. टायगर दिसतोय की लायन दिसतोय की काहीच दिसत नाहीये. बघूया, let's see. हे बघ, इथे लायन दिसतोय. दिसलं का? कुठे गेला?
कुठे कुठे कुठे?
पार्टी घ्या ना.
मागे घ्या. होय, लायन दिसला का? काय दिसलं? चित्ता.
चित्ता चित्ता.
ए, तिकडे, इकडे, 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 इकडे. ह्या इथे गेला. इथे, इथे, या झाडीच्या मागे. हा व्ह्यू बघा, काय सही आहे. एकदम जंगलातनं चाललंय सगळं, नाही का? आणि आम्हाला चित्ता गेला होता अं, आडवा बसला, तर एक्झॅक्टली तो दिसला नाही. मला दिसला, पण व्हिडिओमध्ये कॅच करेपर्यंत निघून गेला तो. जबरदस्त. थोडी बस स्लो असेल ना तर सगळं बघायला मिळेल, पण काय. रिद्वी आणि रिद्वीचे बाबा मस्तपैकी. आम्ही मागेच बसलो, तेच योग्य झालं. स्टार्टिंगला असं वाटलं की पुढे बसायला हवं होतं, पण नाही, मागेच व्यवस्थित दिसतंय सगळं.
दिसलं का? समोर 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 इकडे.
Can see out.
तर आता आम्ही आलोय tiger safari करून आणि याचा रिव्ह्यू तुम्ही येणार दीपककडनं घ्या. बोला.
तुम्हाला एक टायगर आणि एक लायन दाखवायचे, ते तुमच्याकडनं अडीचशे रुपये घेणार आहे फॉर बोथ the person. आणि इतकी फास्ट गाडी चालवणार की तुम्हाला काहीच बघायला नाही मिळणार आहे. आणि ते आळशी लायन आणि टायगर दाखवते, झोपलेले असतात बंद पिंजऱ्यामध्ये. सो that is तो शतपावली करत होता, जिरवत होता तो त्याचा त्याचा.
नाही, टायगर चालत होता ना, थोडंसं शतपावली करत होता. It's a very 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 bad idea.
So
म्हणजे इकडे या तुम्ही, छान आहे व्ह्यू सगळं बघायला, पण इथे यात पैसे घालू नका, खरंच सांगते. त- तो टायगरही पिंजऱ्यात आहे, लायनही पिंजऱ्यात आहे आणि तुम्ही इतक्या बंदिस्त बसमध्ये आहात की तुम्हाला ते व्यवस्थित दिसत सुद्धा नाही. सो हे अडीचशे रुपये किंवा पर हेड एकशे तेरा रुपये घालणं खूप बॅड आयडिया आहे. म्हणजे अजिबात नाही, वर्दी नाही आहे.
wasting of time आहे.
Waste of time and waste waste of money. म्हणजे एकशे तेरा रुपये तुम्ही फक्त याचे घेतायत. आम्ही सिद्धार्थ गार्डनला जायचो औरंगाबादला, पन्नास रुपये ticket होतं आणि त्यात किती सारे प्राणी बघायला मिळत होते.
अरे और काय,
दोन टायगर, लायन, सगळं सगळं, फिश असतील, स्नेक्स असतील. खूप माझ्याकडे चॅनलवर तो व्हिडिओसुद्धा आहे, तो नक्की तुम्ही जाऊन बघा. तर खूप वर्दी होतं फिफ्टी रुपीजमध्ये एक झू बघणं, त्यापेक्षा हे एकदम बकवास होतं.
त्यापेक्षा मंकीचे भांडण तरी बघत बसा इकडे.
हां, त्याने तरी टाइमपास होईल खूप जास्त.
आता मी संजय गांधी उद्यानाची वनराणी तिथे आहे. तर वनराणी हे काही वेगळं नसून ट्रेनचं नाव आहे. जसं का जनशताब्दी असतं, मुंबई एक्सप्रेस आहे, चेन्नई एक्सप्रेस आहे, तसं सेम आहे वनराणी. तर ती आता बंद झाली आहे, मागच्या दहा वर्षापासून बंद आहे. तर हा व्ह्यू जरी वनराणी बंद आहे तरी पण हा व्ह्यू एक फोटोशूट करायला, व्हिडिओ शूट करायला एकदम बेस्ट आहे. आणि पुढे काहीतरी मोर वगैरे आहेत बघण्यासाठी, म्हटलं बघू तिकडे काय बघूया. आणि रिद्वी मस्त एन्जॉय करते. कधी रेल्वेच्या रुळावर एन्जॉय करायला भेटेल नाही भेटेल, पण इथे तुम्ही मनसोक्त एन्जॉय करू शकता, हो ना. तर हे बघा, मोरांकडे जाण्यासाठी इतकं अवघड ठिकाण आहे हे सगळं. तर मला जरा रिस्कीच वाटते. लाकडाचं आहे खाली हे जे बांबू टाक, बांबू नाही काय लाकूड ना, आणि त्याच्यावरनं रेल्वेचा रूळ आहे.
हम्म.
ठीक आहे, बघूया. चला जाता का? All the best. हळूच जा हां. हो माय गॉड, मला तुमच्याकडे भी बघूनच भीती वाटते. ए जायचंय की नाही?
काय करायचं तुला? काय कळत नाही का?
मला भीती वाटते. मी मागून येईल, तुम्ही पुढे गेले तर. <laughs> हळूच हळूच जा. जमेल का? जमेल? भीती वाटते?
ही जरा साईडला सरकते.
तुम्ही आलात का इथे अगोदर?
हा आहे ना पुढे.
आहे ना, सेफ आहे ना हे?
हा असेल.
ठीक आहे, जा.
ताई चालशील ना नीट? अगं अरे हे बघ ना, ह्याच्यावर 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 एका एका ह्याच्यावर पाहिजे.
पुढे काय आहे का पण?
मोर आहेत, सांगता येत नाही ते.
हा तिथे पुढे मोर आहे, चल ना.
ते काय तिकडे मोर दिसत आहेत.
कुठं मग
ते बघ ना तिथे त्या ह्याच्यात मोर आहे, चल ना.
बाई पडायचं ग बाया.
दे इकडे मोबाईल दे, मोबाईल दे. मी चालते तशी चाल हं. चष्मा काढून ते गॉगल काढ.
रेश्मा पडेल, रेश्मा नको.
अरे अशी आहे ना ताई.
ए याच्यावरून चालला ना, इकडनं या साईडने या. ते लोखंडाचं आहे ना, त्यावरनं चाला.
ताई येतेस ना?
आई पोराला घेऊन चालतात.
बघ मी इथे, तू मागे. मी धाव. कसली आमची ताई आहे.
हे प्रत्येकासाठी पॉसिबल नाही आहे.
हम्म तेच तिला.
थांब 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 थांब. हो, तुम्ही गेले का?
मी जाऊन.
हे दोघं पोहोचले. It's my turn now. Oh my god. Success me successfully तो ब्रिज जो आहे तो पार केला. मला खूप भीती वाटत होती, भयानक आहे. मे बी दुसरीकडनं कुठे रस्ता असेल तर प्लीज हे ट्राय नका करू, हे थोडंसं भयानकच होतं. चला आता मोर बघूया.
तर हे बघ किती छान हरणं आहेत, एवढा मोठा हरणांचा कळप आहे.
बघ किती मोर आहे, पिकॉक. आणि तिकडे डिअर बघ किती आले बघ इकडे.
हो ना, एक नंबर. इकडे यायला पाहिजे त्यांनी आता. इथे बघा मोर आहेत, सगळं बंदिस्तच आहे ऑलमोस्ट.
मग झूच आहे ना ते.
तर एवढं सगळं प्रयत्न करून एक मोठासा ब्रिज क्रॉस करून जेथे मला काहीही होऊ शकत होतं, तर असं सगळं करून काय बघायला आलोय. तर इथे हरणं आहेत बघा, तुम्हाला दिसत आहे, आणि इकडे जे आहेत ते मोर आहेत. तर रिद्वी एन्जॉय केला? काय बघितलं तू?
Peacock deer.
Deer and peacock, very good. मजा आली का? हां, रिद्वी आज विना झोपता, आज फर्स्ट डे असा आहे की जी सकाळपासून अजूनपर्यंत झोपली नाही आहे, पण तरी झोपायचं नाही म्हणते. खूप एन्जॉय चालू आहे तिचं, सगळं बघते, लायन टायगर हे ते, छान मस्तपैकी दिवस घालवते आज. हा ना, काय बघता एवढं?
ते मुंग्या इथे.
मुंग्या मुंग्या, ए खूप मोठ्या मुंग्या आहेत त्या. काय करायचं तिथे जाऊन?
अम्मा बघायचं इथे.
हो अच्छा, माझी बाय तू
तो माझा
व्हेरी गुड.
किती मोठं संकट पार करणार आहे लोक.
चल चल ना, आपल्याला जायचंय, आपण आपण जायचं.
इथे मोठा अपघात झालेला आहे. एक झाड डायरेक्ट रेल्वे रुळावर पडलेला आहे
चल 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 चल,
आणि
आम्ही आमचा जीव वाचवून आलो. हो माय गॉड.
बाबा
तुम्ही तकडच वा. <laughs>
बाबा मम्मी
हं ठीक आहे, चलो.
चल, पुढे काय नव्हतं, सो आता आम्ही रिटर्न जातोय.
लोक बघा कसा जीव मुठीत धरून ब्रिज क्रॉस करताय. लोकांच्या ते जीवन मरणाचा प्रश्न झाला आहे आता.
तरी करायचंय.
तरी करायचं लोकांना, कारण ते जीवनावश्यक वस्तू काय गोष्ट झाली आता, जीवनावश्यक.
म्हणजे हे मोर आणि काय बघ ना, हरिण बघणं इतकं इम्पॉर्टंट आहे जीवापेक्षा जास्त. ते पण काय, माझ्या थोड्याशा रिसर्चनुसार ही ट्रेन बंद होऊन साधारणतः सात आठ वर्ष झालेत, पण इथे मला थोडीशी इन्फॉर्मेशन मिळाली की ही ट्रेन बंद होऊन फक्त तीनच वर्ष झाले असं. मग माहीत नाही ॲक्च्युली काय खरं आणि खोटं. म्हण अरे रेदवी पडली, म्हणजे मला एक्झॅक्टली अंदाज नाही आहे, पण इथे जी इन्फॉर्मेशन मिळाली त्यानुसार ही तीन वर्षापासून बंद आहे. त्याचं रिझन असं की एकदा दोनदा ती प्ले जी ट्रेन आहे तिच्यासोबत थोडासा अपघात झाला होता, त्याच्यामुळे ही ट्रेन बंद आहे. पण सध्या फक्त पटरीवर हे लोक खूप एन्जॉय करतात. रिद्वी बघा कशी मस्त नाटकं करते, मुद्दाम करते बरं कधी.
तिथे लायन आहे बघ, दुसरं लायन आहे.
अजून लाईन किती लाईन बघता.
ते लायन लायनचं तोंड बघ.
चला तर मग आजचा आपला जो संजय गांधी उद्यानाचा जो पूर्ण टूर होता तो कंप्लीट झाला. तर रिव्ह्यू द्यायचं ठरलं तर दिवसभर खूप छान एन्जॉय करू शकता. खूप काही आहे बघण्यासारखं आणि एक पीसफुल मुंबईमध्ये पीसफुल वातावरणात जर जगायचं एक दिवस तर तुम्ही इथे नक्की येऊ शकता. आणि फक्त प्रॉब्लेम असा आहे की थोडंसं खाण्याचा प्रॉब्लेम आहे, इथे सगळ्या गोष्टी अवेलेबल नाही आहे. सो एक तर स्वतःसोबत कॅरी करून या, नाहीतर पोटभर जेवण करूनच इथे या. बाकी
सगळ्या गोष्टी मीन्स फक्त इथे फ्रूट्स मिळतील खायला तुम्हाला, सॅलड वगैरे मिळेल आणि लिंबू पाणी वगैरे त्या टाईपमध्ये काहीतरी मिळेल. बट बाकीचं चपाती असं काही मिळणार नाही.
इवन चिप्स वगैरे असं मुलांसाठी काही नाही आहे, प्रत्येक गोष्ट खात.
चिप्स वगैरे पण लहान मुलांसाठी काही मिळत नाही आहे. एक तिथे कॅन्टीन होती पण ती आतमध्ये आहे, त्यामुळे त्या कॅन्टीनकडे जाय जायला पण इतका टाईम नव्हता. त्यामुळे जर तुम्ही काही फूड कॅरी करत असाल सोबत तर ते नक्की करा, जेणेकरून तुम्हाला आरामात बसून इथे खाता येईल. So that's it,
आणि तुम्हाला आणखी काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, त्याचा मी नक्की रिप्लाय देईल. सो चला आजचा छानसा व्लॉग इथे सेंड करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा. चला येते एक नवीन छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. चलो tata bye bye Bye.
bye bye.
ती मुद्दाम मुद्दाम करते बरं का, त्याच्यासोबत जावं असं.
नहीं लगी। देखो देखो, बेबी खेल रही है बेटा.
चलो रिद्वी रिद्वी भागो भागो भागो, चल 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 चल.